तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजार भाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती राळेगाव, आठ हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे एकवीस. सिंधी सेलू बाजार समिती लांब स्टेपल प्रत, किमान दर सात हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सात हजार दोनशे ऐंशी तर कमाल सात हजार चारशे एकवीस, आवक तीन हजार दोनशे एकवीस क्विंटलची. सावनेर बाजार समिती चार हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार पन्नास तर कमाल सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती अकरा हजार क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर घाटंजी बाजार समिती एक हजार आठशे क्विंटलची आवक, प्रत एल आर ए मध्यम स्टेपल, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी बाजार समिती एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची आवक, प्रत एच चार लांब स्टेपल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार पन्नास तर कमाल सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती भद्रावती एक हजार दोनशे सात क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे कापूस बाजारभाव व असा ह्याचे व्हिडिओ, असेच रोजचे का कापसाचे, soyabean चे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या maza shetkari आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.